उन्हाळ्यात नागरिकांना सहजरित्या थंड पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे यासाठी देगलूर शहरातील जुने बसस्थानक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देगलूर यांच्या वतीनं पाणपोई सुरू करण्यात आली आहे. सध्या तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. गरमीमुळे नागरिक, लहान मुले कासावीस होताना दिसत आहेत आणि त्यातल्या त्यात लगनसराईची भरपूर धामधूम असल्यामुळे नागरिकांची पळापळ, पाण्यासाठी तळमळ होत आहे. अशी भयानक परिस्थिती पाहून आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून निस्वार्थीपणे काम करणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी सरचिटणीस विभाग प्रमुख गंगाधरजी भांगे यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस देगलूरच्या कार्यकर्त्यांनी जुने बसस्थानक देगलूर येथे पिण्याचे थंड पाणी पाणपोईची व्यवस्था सर्व नागरिकांसाठी दिनांक 25 एप्रिलपासून करण्यात आली आहे. ही सेवा कडक उन्हाळा संपेपर्यंत राहील असे सांगण्यात आले असून या पाणपोईच्या उद्घाटन कार्यक्रमाला सहाय्यक वाहतूक अधीक्षक सुनील राठोड, संजय अकुलवार, आगार व्यवस्थापक, जुना बस स्टँडचे कंट्रोलर मधुकर शिरेवार, गंगाधरजी भांगे, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग राहुल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन कडलवार, शहर उपाध्यक्ष पत्रकार संतोष मंधरने, पत्रकार धनाजी देशमुख तथा यूट्यूब न्यूज चॅनल पत्रकार आदी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.